राज्यातील शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी नुकसान भरपाई मिळणार. शेतकऱ्यांसाठी विधानसभेमध्ये विविध वेगवेगळे 12 निर्णय मोठे झालेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिली अपडेट. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा कार्यक्रम राज्य शासनाने 100 दिवसाच्या कृती आराखड्यात समाविष्ट केला आहे. यानुसार शेतकऱ्यांना शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी देय असलेली रक्कम 31 पूर्वी दिली जाईल, असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. बदलापूर येथील बारवी धरणासाठी शेतकऱ्यांची जमीन संपादित करण्यात आली आहे. या धरणात बुडीत होत असलेली अतिरिक्त 61 हेक्टर जमीन संपादित करून बाधित शेतकऱ्यांना तातडीने मोबदला देण्यात येईल, असे मंत्री सामंत उदय यांनी म्हटलेलं आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर विधान परिषद इतर कामकाज. राज्याच्या यंदाच्या वर्षी 18 मार्च 2025 रोजीपर्यंत CCI म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून 44 लाख क्विंटल कापसाची खरेदी पूर्ण झाली असल्याची माहिती पणन मंत्री यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आता फळपिकांवर फवारणी करताना डिझेलची आवश्यकता असते. कोकणातील आंबा व काजू उत्पादक शेतकऱ्यांना डिझेल परतावा देण्याबाबत पडताळणी करण्यात येईल, असे मंत्री दादाजी भुसे यांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता परतावा मिळणार असल्यामुळं शेतकऱ्यांना आर्थिक मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र शासनाने विकसित केलेल्या eraktkosh.mohfw.government.in या पोर्टलच्या माध्यमातून गरजू रुग्णांना रक्त उपलब्धतेची माहिती वेळेत मिळणार आहे. गरजू रुग्णांनी या सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांनी म्हटले आहे. आता पुढची अपडेट पाहूया. विधान परिषद प्रश्नोत्तरे. राज्यात विविध घरकुल योजनांमधून लाभार्थ्यांना एकसारखे अनुदान देण्याबाबत सभापती यांनी दिलेल्या निर्देशानुसार मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, असं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. विधानसभा.
पिण्यासाठी पुरेसे व शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत अनेक योजना राबवल्या जात आहेत. या योजनेतील कामांना केंद्र शासनाने 2028पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. शेतकरी बांधवांना दिवसा वीज उपलब्ध करून देण्यासाठी विविध योजना राबवण्यात येत असून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू करण्याचा निर्णय घेतला असल्याने ऊर्जा राज्यमंत्री यांनी म्हटलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. पाण्याचा अतिवापर, पाणी निचरा न होणे यामुळे राज्यातील काही भागात पाणथळ व क्षारयुक्त जमिनीचा प्रश्न निर्माण झाला आहे. या समस्येतून मार्ग काढण्याच्या जलसंपदा विभागामार्फत बंदिस्त चर योजना राबवण्यात येणार असल्याचं म्हटलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून राज्यात 20 लाख घरे उभारण्याचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. इतर कोणत्याही राज्यापेक्षा जास्त आणि आतापर्यंतच्या उद्दिष्टापेक्षा दुप्पट उद्दिष्ट महाराष्ट्राला प्राप्त झाले आहे. आता पुढची अपडेट पाहूया. शेतीसाठी AIवर आधारित तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी विभागाच्या सर्व योजना एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी ॲप व संकेतस्थळ विकसित करावे. कृषीमध्ये स्टार्टअपला प्रोत्साहन देऊन नवकल्पना विकसित करण्यासाठी विभागाने प्राधान्य द्यावे, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. अवकाळी पाऊस, गारपीट व वादळ वारा यामुळे द्राक्ष फळपिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणावर होते. द्राक्ष शेतीवर प्लास्टिक आवरण असल्यास होणारे नुकसान टाळता येऊ शकते. यासाठी शासन प्लास्टिक आवरणासाठी अनुदान देण्यास सकारात्मक आहे, असे मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी ह्या महत्त्वपूर्ण घोषणा होत्या. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.